Audio Jungle. Audio Jungle.
Khalapur तालुक्यामध्ये त्याच्यापेक्षाही जास्त मतं घेतली. म्हणजे इतके बलाढ्य पक्ष सोडून गेले आणि पक्षाच्या निवडणुकीच्या वेळेला तरी काय पक्षावर परिणाम झाला का? समोरचा ज्या वेळेला उभा राहून निवडून आला तो निसटत्या निसटत्या अगदी मताने निवडून आला. ज्या वल्गाला माणूस समोर करतो त्यावेळेला तो 50,000 मतांनी निवडून यायला पाहिजे, तर ते गणित 5,000 वर आलं. त्याला कारण आहे आपण सगळे निष्ठावंत आहोत म्हणून. ठीक आहे, मधल्या काळामध्ये आघाडीचा धर्म हा ज्यावेळेला लोकसभेला पाळला गेला तेवढ्या ताकदीने आघाडीचा धर्म विधानसभेला पाळला गेला नाही, याची मनात कुठेतरी खंत आहे, हे आपल्याला मान्य करावं लागेल. मी दोष देत नाही आघाडीमधल्या घटकांना, पण कधी कधी काय असतं की बाबा आमिष फार वाईट असतो आणि आमिषाला बळी पडणारी लोक ही कधीही कधी कुठल्याही वेळेला निष्ठावंतांच्या बरोबर राहत नाही, कारण त्यांचं पैशाचं गणित असतं. आता परिस्थिती जेव्हा तशी बदलते तशा निवडणुका जशा बदलतात तशी परिस्थिती बदलते. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्या आहेत त्या निवडणुकांचं वातावरण म्हणजे आमच्या ग्रामपंचायती जशा निवडणुका असतात तशा नगरपालिकेच्या पण निवडणुका तशाच असतात. आमच्या ग्रामपंचायतीमध्ये आम्ही पाहिलं तर तिथे बाबा गावकी आणि भावकी याच्यावर निवडणूक होते. मग कोणाच्या गावकीत भावकीत किती मत आहेत त्याच्यावर तो सदस्य याला निवडून एक गॅरंटी असते. तसं तुम्ही ज्या मतदारसंघात ज्या वार्डामध्ये आज जे काही 15 वार्ड आहेत त्या 15 वार्डमध्ये एकच वार्ड 3 सदस्यांचा आहे, नगरसेवकांचा आणि बाकी सगळे 2-2 आहेत. आता त्या 2 असलेल्या प्रभागामध्ये 2 नगरसेवक निवडून द्यायचे आहेत. मग तिथं त्या कॅटेगरीप्रमाणे एखादा ओबीसी असेल, एखादा जनरल असेल, महिला असेल, असा सगळा प्रकार आहे. पण जसं आता मी 2 उमेदवारांच्या बाबतीत बोलू शकतो की ते बाबा माझ्यासमोर आहेत म्हणून, बाकी त्यांचं मला माहीत नाही म्हणून बोलणार नाही. तर पंकजनी पाहिलं तर त्यांनी 3 महिन्यापासून टाकतोय 5 नंबरला वरणात 5 नंबरवर, त्याचा अभ्यास असेल म्हणून तो बोलताय. चाळके साहेब कधीपासून बोलतायत की बाबा 14 नंबर 13 नंबर ना किती 13 नंबरमध्ये मी लढणार लढणार. मी त्यांना सांगितलं तुमच्या प्रचाराला मीच असणार आहे, कारण त्या प्रचाराला जाण्यासाठी माझ्याकडे ती हिंमत असावं लागणार आहे, ती हिंमत माझ्याकडे आहे. कारण बऱ्याच लोकांचा गैरसमज आहे माझ्या बाबतीत, तो मी दूर करतोय. मी संघटना टिकवण्यासाठी नाती गोती सगळी सोडून दिलेली आहेत, हे मी आज सांगतोय. उद्या माझ्यावर कुणी असा बोट केलेला मला जमणार नाही, कारण जे काम करायचंय ते निष्ठेने करायचंय. कारण मीच जर बिघडलो तर तुम्ही सगळे बिघडाल.
भरपूर केलं लोकांनी.
हा नाही, तो तर तुम्हाला सगळ्या तुम्ही सगळे साक्षीदार आहात. त्या प्रयोगाला आपल्याला काय, मी मगाशी जसे उमेश बोलले की माझं एक वाक्य आहे की गेले ते गरीब गेले आणि गेले ते गरीब गेले, राहिले ते श्रीमंत राहिले. म्हणजे पैशाची श्रीमंती नाही, ही निष्ठावंतांची श्रीमंती आहे. ही निष्ठावंतांची श्रीमंती आहे म्हणून निष्ठावंत राहिले. आज आपल्याकडे हालाकीचा काळ असून सुद्धा आज आपल्याकडे प्रवेश करणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे. आजपासून स्टार्ट झालाय. आज संतोष देशमुख गेली बरीच वर्षे त्यांना बघतोय, साईबाबा नगरमध्ये ते काम करत असतात, पण त्यांना कधी संधीच मिळाली नाही. एकदा मिळाली शेका पक्षाकडनं, मला असं वाटतं ना, शेतकरी कामगार पक्षाचे उभे राहिले, थोड्या मतांनी पडले ते, ठीक आहे, पण परत ते त्यांनी ट्राय केली. आता त्यांचं असं म्हणणं आहे की मला लढायचं आहे, मी तिथं तुम्हाला नक्कीच लढेन आणि शिवसेनेची मशाल मी तिथं नक्की तेवत ठेवीन असं त्यांचं म्हणणं आहे. आज ते प्रवेश करायला आले, त्यांनी त्याचं सामाजिक कार्य त्यांचं त्या वॉर्डापुरतं खूप चांगलं आहे. त्यांनी त्यांच्या प्रभागामध्ये काही कामं केलेली आहेत, मग ते आमच्या ठाकूरांच्या माध्यमातून असतील, मग जे म्हात्रेंच्या माध्यमातून असतील, विवेक मीनाक्षीताई पाटलांच्या माध्यमातून काहीतरी 2.5 कोटीचं काम त्यांनी केलं असं म्हणतात, ते पाणी टाकी वगैरे आणली ते. या सगळ्या गोष्टी ह्या आपल्या गरजेचं का सांगतोय त्यांचं मी हे, कारण वॉर्डात ज्या उभं राहायचंय त्या वॉर्डात आपला बायोडाटा काय हे जर तुमच्याकडे नसेल तर तुमचा बायोडाटा नसेल तर तुम्ही फेल आहात. फक्त निवडणुकीला उभं राहायचं म्हणून जर आला असाल, तुमच्याकडे ह्या गोष्टी नसतील, नुसतं मी एखाद्याचं रेशनिंग कार्ड काढलं म्हणजे मी नगरसेवक नाही होऊ शकत. एखाद्याचं गटार तुंबलंय म्हणून मी तिथं उभा राहिलो आणि त्याला सांगितलं गटार साफ कर म्हणजे मी नगरसेवक होत नाही. आपल्या कामाची पद्धत आपल्याला कळली पाहिजे, नगरपालिकेत कशाने जायचंय. नुसतं आता आले संधी, आता आपल्या पक्षामध्ये कोण राहिलेच नाही उभं राहायला म्हणून आता मी आता मला पण उमेदवारी भेटेल ह्या अशात नका. म्हणजे तुम्ही हिंमत दाखवताय ती माझ्यासाठी चांगलंच आहे, पक्षासाठी चांगलंच आहे, पण त्यातून अभ्यास पण करा. आपल्या पक्षाची ना आपली अब्रू कुठे गेली नाही पाहिजे, कारण तेवढ्या ताकदीने भले आपण काय एकदम निवडूनच येऊ किंवा फार कमी जास्त मतांनी पडू असं नाही, पण कमीत कमी आपण त्यांना टफ फाईट करू. ह्या परिस्थितीचं वातावरण आपल्या वॉर्डामध्ये असलं पाहिजे आणि आपल्या बरोबर असणाऱ्यांची संख्या, मतदान हे त्या प्रकारचं आपल्याकडे असलं पाहिजे.